मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात लोकांना जमत नाही ते एका प्राण्याने करून दाखवलंय. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याने एका व्यक्तीला जीवदान दिलंय. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक व्यक्ती नदीतून वाहत जात असतो. तो बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु नदीचा प्रवाह जोरात असल्याने त्याला बाहेर निघण्यास संधीच मिळत नसते. अशातच नदीच्या किनारी हत्तींचा कळप उभा असतो. त्यातीलच एक छोटा हत्ती त्या वाहून जाणाऱ्या व्यक्तीला पाहतो. तो थोडाही वेळ न दवडता त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी नदीत उतरतो. जसजसा व्यक्ती वाहत जातो तसतसा तो हत्ती त्याच्याकडे येण्याचा प्रयत्न करतोय. अगदी काही क्षणातच तो हत्ती त्या व्यक्तीकडे पोहोचतो आणि त्याला सुखरूपरित्या बाहेर काढतो. हा व्हिडिओ त्या व्यक्तीने मुद्दामहून बनवला गेला होता. त्याला हेच पाहायचं होतं की जर मी वाहून जात असेल तर हे प्राणी मला वाचवायला येतील का? आणि अगदी त्याच्या मनासारखंच झालं. तो व्यक्ती वाहून जाताना पाहून हत्ती त्याला वाचवण्यास तयार झाले. मित्रांनो, प्राणी जरी मुके असले तरी मन मात्र त्यांचं मुके नसतं. अशा मुक्या प्राण्यांना समजून घेत चला. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.